आज गुड फ्रायडे यानिमित्त ख्रिस्ती बांधवांच्या वतीनं ठिकठिकाणच्या चर्चमध्ये भक्ती उपासना करण्यात आली. शिवाय प्रेमभावना आणि क्षमाशीलता वाढावी असा संदेश देण्यात आला.
ख्रिस्ती बांधवांमध्ये गुड फ्रायडे आधीचा आठवडा हा दुःख सहनाचा आठवडा म्हणून पाळला जातो. त्याची सांगता शुक्रवारी प्रभू येशूच्या उपासनेतून करण्यात येते. आज गुड फ्रायडे निमित्तानं शहरातील Wilder Memorial Church, All Saint, Holy Cross Church, Vikramnagar Church या ठिकाणी प्रार्थना सभा झाल्या. जगाला एकता, प्रेम भावना वाढावी, क्षमा मागण्याची आणि करण्याची ताकद मिळावी असे संदेश प्रार्थनेतून देण्यात आले. त्याचवेळी प्रभू येशूंनी वधस्तंभावरून उच्चारलेल्या 7 उद्गारावर आधारित संदेश देण्यात आले. दरम्यान रविवारी ईस्टर संडे निमित्त ठिकठिकाणी उपासना, भक्ती असे कार्यक्रम होणार आहेत. दरम्यान ख्रिश्चन एकता मंचतर्फे आज गुड फ्रायडे निमित्त फळं वाटप करण्यात आली. तसंच मध्यवर्ती बसस्थानक परिसरात सरबत वाटप करण्यात आलं. यावेळी जॉन भोरे, निर्मला सालडाना, पियुष रुकडीकर आणि ख्रिस्ती बांधव उपस्थित होते.